देव तर पाहिला नाही कोणी, पण देवाचे कुठले जे का सण असतात त्या तारखेप्रमाणे होत असतात. पण मला एक समजत नाही की ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचं जेव्हा कुठलाही विषय निघतो त्यावेळेस त्याच्यावर वादविवाद का निर्माण केले जातात. आज तसं पाहायला गेलं तर प्रत्येकजण पक्ष कुठला जरी असला तर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन ते संपूर्ण शुभ कार्याला सुरुवात करतात. आणि मग त्यांच्याच बाबतीत मगाशी जसं बोललं गेलं की त्यांच्याच बाबतीत त्यांची कुठली वस्तू असेल त्या बाबतीत देखील वादविवाद केला जातो. हे कृपया करून हे टाळलं गेलं पाहिजे. हा नको तो नको असं करून चालणार नाही. आणि त्यामुळं हे असे जर वादविवाद जर का जे लोक मग पक्ष कुठल्या पक्षाचे जरी असले तर करत असतील तर माझी त्यांना कळकळीची विनंती आहे की असं कृपया करून करू नका. या संपूर्ण देशातल्या नागरिकांमध्ये कुठल्याही प्रकारचं वितुष्ट कालू नका, त्यांच्यामध्ये भेदभाव निर्माण करू नका.
घराण्याच्या वतीनं मी इथं आहे, उदयनराजे इथं आहेत, माझे एकच घराण्याच्या वतीनं हे अगदी हात जोडून विनंती, जे या वाघनखांबद्दल गैरसमज पसरवतात त्यांना मी करतो की कृपा करून छत्रपतींच्या इतिहासाला कुठेतरी गालबोट लावण्याचा प्रयत्न कोणी करू नका. आज हा क्षण हा या महाराष्ट्राच्या शिवप्रेमींच्या, शिवभक्तांच्या आयुष्यात आलाय, त्याचा आनंद त्यांना घेऊ दे, त्यांना त्या ह्याच्याबद्दल, कारण नेहमीच छत्रपतींचा इतिहास म्हटलं की त्याला कुठेतरी कमी लेखण्याचं काम हे केलं जातं. आणि दुर्दैवाची गोष्ट हीच आहे की महाराष्ट्रातला मराठी माणूसच हे करत असतो, ही मला वाटतं एक खंत या निमित्तानं व्यक्त केली पाहिजे. बाहेरच्या राज्यातल्या कुणी आपल्यावर आक्षेप घेतले तर एक वेळ आपण समजू शकू, पण ज्या महाराष्ट्राची संपूर्ण ओळख छत्रपती शिवाजी महाराजांमुळं आहे, आज या मराठी माणसांच्या माध्यमातूनच अशा पद्धतीनं कुठेतरी छत्रपतींचा इतिहास हा कुठेतरी वेगळ्या पद्धतीनं भरकटत नेण्याचा प्रयत्न केला जातो, हे थांबलं पाहिजे.